नमस्कार ओम नम शिवाय आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आज आपण शिवलीलामृत पारायण का करावे शिवलीलामृत पारायण करण्याचे महत्त्व आणि पद्धत ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्याचबरोबर पारायण केल्याने काय फळ मिळते हे देखील जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आहे का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी आपली दुःख रोग चिंता नाहीसी व्हावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसे करावे हे आता आपण जाणून घेऊ श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे याचा वेद अण्णपुराणामध्ये उल्लेख सापडतो मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख आणि संकटे असतातच याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असं संत महात्मे सांगतात शिवलीलामृत पोथीच्या अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तरे मिळतात प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हे देखील आपण जाणून घेऊ शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात मिळेल आपल्याला जीवनाचा सार भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला तर आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सद्मार्गाची दिशा मिळते चौथ्या अध्यायातून शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होते आणि आपल्यावर येणारी आपत्ती टळते पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे हरतील व आपले गतवैभव वा आपणास पुन्हा प्राप्त होईल सहाव्या अध्यायाच्या पठनाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल सातव्या अध्यायाच्या पठनाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल आठव्या अध्यायातून संकटे शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल दहाव्या अध्यायातून पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल हित शत्रूचे बळ कमी होईल प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल परिवारावरील भूत पिशाच्याची बाधा नष्ट होईल तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल अडकलेली कामे मार्गे लागतील चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल यासोबत विद्येची प्राप्ती होईल शिवलीलामृतामध्ये पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे या अध्यायाच्या पठनाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुपळ संपूर्ण होईल या पद्धतीने करावे शिवलीलामृत सप्ताह पारायण कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर वाहावी शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती समाधान आणि आनंद प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी सुचिर्भूत असावे शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार सोमवार अध्याय एक आणि दोन मंगळवार अध्याय तीन आणि चार बुधवार अध्याय पाच आणि सहा गुरुवार अध्याय सात आणि आठ शुक्रवार अध्याय नऊ आणि दहा शनिवार अध्याय अकरा आणि बारा रविवार अध्याय तेरा चौदा पंधरा पारायण करताना दिवा तेवट ठेवावा पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथा शक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे गरजू व्यक्तींनाही यथा योग्य मदत करावी पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल इतरांनाही ऐकवावी ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा